लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघात shivsena विरुद्ध shivsena ही लढत रंगली आणि मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आघाडी घेतल्यानं तिहेरी ठरत असलेल्या या मतदारसंघात एकतर्फी लढत आता दिसून आलेली आहे. दरम्यान चौदाव्या फेरी अंती एक लाख सत्तेचाळीस हजार बारा मतांनी आघाडीवर असलेल्या राजाभाऊ वाजे हे हेमंत गोडसे यांना पिछाडीवर टाकत विजयाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. दरम्यान राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांनी विजयाचा गुलाल आतापासूनच उधळण्यास सुरुवात केलेली असून राजाभाऊ वाजे यांनी स्वतः त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन त्र्यंबक राजाचे दर्शन घेतलेले आहे. या ठिकाणी राजाभाऊ वाजेंच्या समर्थकांकडून पदाधिकाऱ्यांकडून जोरदार जल्लोष साजरा केला जात आहे. राजाभाऊ वाजे यांच्या विजयाची घोषणाबाजी केली जात आहे. एकमेकांना पेढे भरवत गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा केला जातोय. दरम्यान राज्यात ज्या ज्या ठिकाणी ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढत झाली तिथे ठाकरे गटाची सरशी झाल्याचं पाहायला मिळत आहे. राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांनी कार्यकर्त्यांनी आतापासूनच मोठ्या जल्लोषाला सुरुवात केली असून नाशिकमध्ये देखील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळलेला आहे. अगदी दोन दिवसापासून हेमंत गोडसे यांच्या समर्थकांनी सेलिब्रेशनची तयारी केलेली होती, मात्र गोडसेंच्या हॅट्रिकचा कॉन्फिडन्स आता डगमगल्याचं पाहायला मिळत आहे. हेमंत गोडसे पराभवाच्या छायेत असल्याचं दिसून येत असून विजयाच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांनी जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. राजाभाऊ वाजेंनी देखील त्र्यंबक राजाच्या चरणी नतमस्तक होत त्र्यंबक राजाचे आशीर्वाद घेतलेले आहे. या ठिकाणी राजाभाऊ वाजे समर्थकांकडून जोरदार विजयाची घोषणाबाजी करण्यात आली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.